कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यात तीव्र पडसाद उमटले आहेत. आमदार थोरवे यांचे विधान, औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केले ते युवकांना स्फूर्ती देणारे आहे. या विधानावर उमटलेले पडसाद. महापरिवर्तन आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी या विधानाचा तीव्र निषेध केला आहे. घारे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना आमदार थोरवे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडण्याचे आवाहन केले आहे. छावा चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवकांपर्यंत पोहोचत असताना आमदार थोरवे यांचे विधान चुकीचे असल्याचे घारे यांनी म्हटले आहे. आमदार थोरवे यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करून चुकीचा इतिहास पसरवल्याचा आरोप घारे यांनी केला आहे. घारे यांनी पत्रकार परिषदेत आमदार थोरवे यांच्या विधानाचा व्हिडिओ दाखवला. या घटनेचा निषेध करत परिवर्तन महाविकास आघाडीने कर्जत पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. आमदार थोरवे यांच्या विधानामुळे राजकीय आणि सामाजिक स्तरावर वाद निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबाबत समाजात जागृती निर्माण झाली आहे. चुकीचा इतिहास पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सुधाकर घारे यांनी कर्जत खालापूरमधील परिस्थितीबाबत गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की या भागात बीडलाही लाजवेल अशा घटना घडत आहेत. यामध्ये येणारे प्रकल्प, खंडणी आणि पोलिसांवर टाकला जाणारा दबाव यांचा समावेश आहे. या सर्व आरोपांचे पुरावे गोळा करून ते लवकरच पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेत कर्जत खालापूरमधील वाल्मिक कराड यांचाही शोध घेतला जाईल असे त्यांनी सांगितले. या आरोपांमुळे कर्जत खालापूरमधील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघण्याची शक्यता आहे. घारे यांनी केलेल्या आरोपांमधील सत्यता आणि वाल्मिक कराड यांचा शोध यावर आता सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जत रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव द्यावे अशी मागणी महापरिवर्तन आघाडीचे नेते आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केली आहे. कर्जत पनवेल मार्गावर लोकल रेल्वेचं काम सुरू आहे. या नव्या मार्गामुळे कर्जत शहर आणि तालुक्याच्या विकासाला चालना मिळेल. त्यामुळे मुंबई पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे मार्गावर बांधण्यात येणाऱ्या नवीन कर्जत रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. हुतात्मा हिराजी पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी देशासाठी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाला आदराने गौरवण्यासाठी कर्जत रेल्वे स्थानकाला त्यांचे नाव द्या असे सुधाकर घारे यांनी म्हटले आहे.
आजची ही पत्रकार परिषद हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव रेल्वे स्थानकाला देण्यासाठी आमची केंद्र आणि राज्य सरकारकडे मागणी आहे की कर्जत येथे होत असलेल्या नव्या रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील कर्जत रेल्वे स्थानक असे नाव द्यावे आणि सर्वांनी देखील ह्या मागणीला एकमुखाने पाठिंबा द्यावा असं मी कर्जत खालापूर खोपोलीकरांना करेन, मागणी करेन. आपण सर्वजण यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहाल आणि आपल्या एक थोर वीरांचं, महात्मांचं, हुतात्म्यांचं नाव आपलं पुढच्या पिढीला, पुढच्या शेवटच्या माणसापर्यंत आमरण त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आपण सर्वच जण, माझे पत्रकार बंधू भगिनींचा त्यामध्ये मोठा वाटा असणार आहे. तुम्ही सुद्धा हे आमची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो आमचा विषय हा शेवटपर्यंत पोहोचवावा, आमच्या या लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करेन. इतिहासाचा वारसा आपण जपला पाहिजे. महामानव महापुरुष यांचा वारसा पुढच्या पिढीला पोहोचवला पाहिजे, ही आपली भावना आहे. नुकताच छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यांच्यावरील छावा हा चित्रपट आला आहे. अतिशय चांगला चित्रपट आहे. चित्रपट लहान थोर मंडळी पाहत आहेत आणि आपल्या छत्रपतींच्या इतिहासाला देखील या माध्यमातून एक उजाळा मिळत आहे. आपण इतिहासातून आपण काय घ्यावं, तो कशा पद्धतीने समजून घेतला पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी परवा मला वाटतं अलिबागला काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस होत्या, तिथे अति उत्साहामध्ये भाषण करत होते. कोणाला इतिहासाचा बद्दल किती माहिती आहे, मी तर सर्व जनतेला आवाहन करेन, आपल्याला जर इतिहास माहिती नसेल तर आपण इतिहासावर न बोललेलं कधीही चांगलं, परंतु आपली अर्धवट माहिती कुठेतरी आपली अक्कल लोकांना पोहोचवायची अशा पद्धतीने त्यांनी त्या दिवशी वक्तव्य केलं. या भाषणात त्यांनी असं म्हटलं की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं ते आजच्या युवकांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे. या त्यांच्या वक्तव्याला मी जाहीरपणे त्यांना निषेध करतो. अशा पद्धतीचा निषेध करणार असतील तर आपल्याला मी या ठिकाणी सांगेन, आमदारांना खऱ्या अर्थाने आजच्या युवकांना औरंगजेबाच्या कृत्याचा आदर्श घ्यायचा सांगायचा आहे का? ज्या पद्धतीने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या केली त्याचा आदर्श घ्यावा हे आमदारांनी आमदार महोदयांनी सांगावं. आणि ही आमदार महोदयांची जी मागची दोन दिवसापूर्वी जे भाषण झालं त्या भाषणात त्यांनी असं सांगितलं का संभाजी महाराजांची बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते कृत्य बघून तरुणांना स्फूर्ती मिळते. ही आमदारांची पुढची जी अक्कल आहे ही कितपत आहे हे आपल्याला या ठिकाणी मी सांगेन. खऱ्या अर्थाने या वक्तव्यासाठी आम्ही सर्वजण परिवर्तन विकास आघाडीचे सर्व मंडळी आज कर्जत पोलीस स्टेशनला जाणार आहोत. प्रांत अधिकारी असतील, तहसील अधिकारी असतील, त्यांना पत्र देऊन त्यांच्यावर खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही मागणी करणार आहोत. आपण बघितलं असेल, जर औरंगजेबाच्या कृत्य छत्रपती संभाजी महाराजांच्या धैर्याचा आणि शौर्याचा आपण आदर्श घेतला पाहिजे. औरंगजेबाच्या कृतीमध्ये कृतीचा आदर्श आज जगाला कोणी शहाणा माणूस घेणार आहे का? आणि आपण आमदार महोदय मात्र ज्याच्या कृत्याचा आदर्श युवकांना घ्यायला सांगताय, भर सभेत बोलताय, अतिशय निषेधार्ह बाब ही म्हणावी लागेल. यापूर्वी आमदारांनी रायगडच्या सांगून इतिहासाला गालबोट लावलं होतं, तुम्हाला माहिती आहे. तेव्हा भाषण करताना त्यांनी रायगडावर सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म अठराशे एकसष्ट साली झाला, हे आपण सर्वांनी ते भाषण पाहिलेलं होतं, त्यांचं वक्तव्य सर्वांनी ऐकलं होतं. जर असा चुकीचा इतिहास सांगणारे लोकप्रतिनिधी जर असतील तर त्यांचा जाहीर निषेध करणं गरजेचं आहे. मी तर राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेबांना आवाहन करेल, आपण दोन दिवसापूर्वी जे अब्बू आझमींनी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव आपण या अधिवेशनात ठेवला होता. त्याच पद्धतीने या चुकीचा इतिहास सांगणाऱ्या आणि आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत तरुणांच्या अंगावर काटे येण्यासारखे वक्तव्य करण्याचा वक्तव्य केल्याबद्दल यांचाही निलंबनाचा आपण प्रस्ताव मांडावा आणि या आमदारांना तुम्ही निलंबन करावा असं मी या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. आपल्याकडे अनेक प्रोजेक्ट येतात, त्या प्रोजेक्टमध्ये कोणालाही विश्वासात न घेता दमदाटी करायची, फक्त शिंदे गटाच्या लोकांना काम द्यायचं, बाकी लोकांच्यावर त्रास द्यायचा. त्यामध्ये गोदरेजचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये कल्पतरूचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये टेंबरेला आरेला तुमचा लोखंडवाल्याचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये मी तर तुम्हाला सांगेल त्या कल्पतरूच्या प्रोजेक्टमध्ये गावातला विहिरीचा रस्ता बंद केलाय. गावातलं मला वाटतंय वरनाईचं मंदिर आहे, तो मंदिराचा रस्ता बंद केलाय. जिल्हा परिषदनी बांधलेली जी व्यायामशाळा होती तिथं कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ती व्यायामशाळा बुडातून मोडून टाकलेली आहे, तोडून टाकलेली आहे. हे सर्व आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांनी पाहिलेले आहे. असा अन्याय अत्याचार आपण सगळ्यांनीच बघितला. शेतकऱ्यांच्या होणारे अत्याचार तुम्ही बघितले असतील. मधल्या काळामध्ये वेगवेगळे उपोषण झाले, त्याच्यावर तुम्ही सुद्धा सर्वजण हजर होतात. त्याच पद्धतीने आता लोखंडवाला कॉम्प्लेक्सचा लोखंडवाल्याने काहीतरी टेम्पररी जागा घेतली, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे रस्ते होते, ते रस्ते सुद्धा डायरेक्ट तोडून ती जागा आतमध्ये घेतले. त्यामध्ये बरेच शेतकरी आतमध्ये आहेत, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा रस्ता द्यायचा नाही, फक्त यांनी हुकुमशाही करायची. ह्याच्या पाठीमागचा जो हक्क आहे तो हक्क त्या लोकांना पाठीशी घालून आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम करतायत. पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणार, मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक गोष्ट आजच दाखवतो. पोलिसांचा सुद्धा कसा दबाव आहे, पोलिसांना सुद्धा कशा पद्धतीने इथे वागावं लागतंय हे तुम्ही जर पाहिलं.
तो गुप्तांचा विषय त्यांच्या गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे दोन माणसं आले ना, दोन माणसं आले ना आपल्याकडं.
सकाळी हा हा
तर मग तो विषय सोडून दिला मी. सगळे सांगितलं तो विषय.
हा.
अं, नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदाराशी बोललेत म्हटलं, साहेबांशी, देतील म्हटले पैसे.
नाही, आता ते गुप्ता माझ्याकडे आले तर त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे शंभर टक्के.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते प्रेशर देऊन करावं लावा.
ते त्यांना त्यांना सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
हम्म. नाही, हरकत नाही.
हा.
थोडं टाईट करून परत करायला लावा.
मग आता तुम्ही फोन केले त्यांच्या समोर बोलल्यावर ते मला ऐकतील?
तुम्हाला माझ्या माझ्या तुमच्या माझ्याच ठेवा ना, माझा फोन आला तेव्हा तुम्ही आता ऐकत नाही गुप्ता, तुम्ही पैसे द्यायला लावा, एवढं सांगा. मी बोलले बोल नका.
चालतं मग आता काय काहीतरी शाळा करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ओके.
असे असे बरेच विषय दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सहन होणार नाही. मी पूर्ण कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कोण असं वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय, जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत ते आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकवण्याचं काम करू. अगदी दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक चांगली पत्रकार परिषद घेऊन जो पोलखोल आहे, कोणाच्या नावावर किती जागा आहे, कोणाच्या नावावर कितीशे कोटीची प्रॉपर्टी आहे, ही सगळी तुम्हाला दाखवीन. परंतु तटकरे साहेबांच्यावर बोलत असताना आणि त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करत असताना आपण आपली उंची बघितली पाहिजे. या आठ दिवसामध्ये सुधाकर घारे असेल, माझ्याबरोबर अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, अनेक कार्यकर्ते संघटना असतील, या सुद्धा माझ्याबरोबर उपस्थित माझ्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पुराव्यासहित कागद पेपर सहित तुम्हाला देण्यात येतील. आणि जो अत्याचार चाललाय त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, त्यामध्ये पीडब्ल्यूडी असेल, सर्व बांधकाम यंत्रणा असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, सर्व अधिकारी असतील, आमच्या कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, सर्व आलेले तिथे इन्स्पेक्टर असतील, कोण आठ महिने राहिलाय, कोण सात महिने राहिलाय, कोण नऊ महिने राहिलाय, तो कसा गेलाय, त्याची बदली कशी झाली, याचे सर्व सेशन डायरीतल्या एंट्र्या माझ्याकडे आहेत. त्या सुद्धा तुम्हाला प्रत्येक माणसाची एंट्री मी तुम्हाला देईन. आणि पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूरमधला जो हक्क आहे त्या हक्काला जेलमध्ये टाकण्याचं काम तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण करावं अशी मी या ठिकाणी विनंती करेल. आणि आता माहिती तुम्हाला काय बोलतो.